नमस्कार मित्रांनो, आज आपण ऊसाला पाणी धरत आहे. बघू शकता तुम्ही, हे ऊस आपला जायचं आहे. हा ऊस 3.5 एकर आहे आणि हा अर्धा एकर. खूप ऊस आहे अजून जायचा. हे गेलेला ऊस आपण भिजवत आहे आज. नवीन असेल व्हिडिओवर तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे आपण साऱ्यावर लावणार आहे आता. आता चालू केली मोटर, आलो आपण. बघू शकता मित्रांनो, ही पुढे पाणी जाणार लय आपदा करायला लागले. ह्या झाड पाक हाय लागून ओटून गेलेला आहे, त्यामुळे सगळा पाला पडला आहे तिथे. पाला पडल्यामुळे पाणी पुढे सरकत नाही, यातनं आपल्याला चालत जावं लागते. हे सगळं पाणी असं ढकलत न्यावं लागतं. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे आपल्या रानात डिपो आहे, तिथवर पाणी देऊ जायचं नाही. तिथं पाणी गेलं तरी करंट येऊ शकतो. त्या पाय आपण थोडा आड्या इथवरच पाणी द्यायचं, तिथवर जातंय परत. तर भेटू नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.